Psychiatrist जाऊन आली, कन्सल्ट केलं. त्याने माझे ॲज युजल गोळ्या वाढवल्या, मग म्हणजे पूर्ण गोळ्या चेंज केल्या माझ्या माझ्या त्याने गोळ्या वाढवून दिल्यात. तर आता म्हणजे पहिल्यापासून जसं ट्रीटमेंट करतं तसंच आता सुरू केलं आहे. मग तुम्हाला सांगितलं, पहिली जी psychiatrist होती तिच्या गोळ्यांचा मला एवढा काय म्हणजे फरक पडत होता, पण वजन खूप वाढलं माझं त्या तिच्या गोळ्याने, म्हणून आता चेंज केला मी psychiatrist. आणि बघूया आता ह्यांच्या गोळ्याने किती फरक पडतोय ते. मला डान्स क्लासला पण जायला भेटत नाही आहे, कारण की त्या गोळ्या सेटल व्हायला एक हप्ता तरी लागेल. घराचं सामान वगैरे लावून झालं आहे, ठीक आहे. फक्त आता थोडं थोडं साफसफाई राहिली आहे, ती साफसफाई करायची आहे मला. जसं जसं वेळ भेटेल आणि जसं जसं ठीक वाटेल तसं तसं मी करते आहे काम. आणि मम्मी आली होती, मम्मीने मला हेल्प केली घर लावायला. बाई पण भेटली होती एक, तिला तिच्या मदतीने लावलं घर. तरी अजून भरपूर काम राहिले घराचं, तुम्ही बघू शकता. स्वच्छता नाही केली आहे, घराची साफसफाई करायची आहे, खूप काम आहे. त्या घराकडे बघून बघून पण स्ट्रेस होतोय. परत सगळं ते लावावं लागतं, TV हे ते सगळं, पडदे वडदे. तर आता ते इलेक्ट्रिशियनला बोलवून ते काम सगळं चालू आहे. तिथे एकटंच बसून राहून करावं लागतं, कोणी नाही आहे दुसरं बघायला इथे. तर ते काम करून घ्यायचं आहे. खूप सारे काम आहेत. मी मध्ये मध्ये व्हिडिओ बनवणार होते, पण नंतर असं वाटतं की काम करू की मध्ये मध्ये व्हिडिओ बनवू, त्याच्यात डिले होईल आणि ते लोक एकटीचं तर ध्यान पण द्यावं लागतं ना, की ते लोकांच्या भरोश्यावर सोडलं तर ते लोक नीट तर काय करत नाहीत, मग त्यांच्याकडे लक्ष द्या. म्हणून जास्त व्हिडिओ बनवायला भेटत नाही आहे, तरी पण जसा वेळ भेटेल तसा मी व्हिडिओ बनवून टाकेन. आणि हेल्थ तर खूपच खराब होती जेव्हा डॉक्टरकडे गेली होती तेव्हा पण, पण आता तिथून आल्यापासून ठीक आहे जरा. कालचा दिवस त्रास झाला, पण आज जरा बरं आहे. ओके. यूट्यूबवर मेंटली हरास करता, मी त्यांना सांगू इच्छिते की प्लीज मेंटली हरास नका करू, ठीक आहे. तुमच्या पण घरात लोकं असतील ना, नाहीतर कधी तुम्हालाच मानसिक कधी काय त्रास झाला तर तुम्हाला पण लोकं असं टॉर्चर केल्यावर तुम्हाला कसं वाटेल, एवढं फक्त विचार करून तुम्ही कमेंट करत जा आणि एवढा विचार करून दुसऱ्यांना टॉर्चर करत जा. ज्यांना बोलते त्यांना कदाचित कळालंच असेल मी कोणाला बोलते ते. नाव घेण्यात काही अर्थ नाही आता फालतू माणसाचा. आणि बाकी काही नाही, करते हळूहळू काम. नंतर घर पूर्ण सजवल्यावर तुम्हाला नक्की व्हिडिओ बनवून दाखवेन. नाही आहे गॅस लावायचं आहे, गॅसचं कनेक्शन करायचं आहे, प्लंबरला बोलवायचं आहे, खूप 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 काम आहेत. म्हणजे पूर्ण असं स्टार्टिंगपासून सुरू केल्यासारखं सगळं आहे. हे बोलवा ते बोला, करते मी हळूहळू. आता जरा फ्री झाली, बसली. माझा ऑनलाईन क्लास होता, पण ऑनलाईन काय जमत नव्हतं, फोनमधून काय मला आवाजच येत नाही आहे, म्हणून फोनमधून क्लास घ्यायला जमला नाही आहे. मला कोलाबाला जावं लागणार आहे, तर कोलाबाला बघूया मंडे ट्यूजडेला जाणार आहे, तिथे माझा क्लास पूर्ण करणार आहे. आणि आता न्यू इयर पण आहे, क्रिसमस पण आहे, तर सुट्ट्या पण आहेत, म्हणून आता आराम आहे सध्या, क्लास नाही आहे. तर मी तेवढ्या सुट्ट्यांमध्ये घरातलं सगळं काम आवरून घेणार आहे. आणि बघूया, प्रे करा की मला एकटीला सगळं करायला शक्ती भेटो. आणि ठीक आहे, मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि जमला तर छोटे छोटे shorts बनवून टाकत जाईन, ठीक आहे, ज्यांना अपडेट्स पाहिजे असतात त्यांच्यासाठी. ओके, तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Okay guys, bye.